काय रे, अभ्यास करू राहिला?
हा रे यार, अभ्यासच करत होतो, लय अभ्यासाचं टेन्शन आहे.
हा, ते सगळं ठीक आहे, पण मला हे नाही समजू राहिलं की टाइमपास टेन्शन मध्ये कधीपासून बदलायला लागला.
अरे मजाक नको उडू, खरंच आहे. माझी परीक्षा जवळ आली म्हणून मी अभ्यास करतोय.
काय? परीक्षा जवळ आली आहे? ते परीक्षेला अजून सहा महिने बाकी, सहा महिने.
मला पप्पांनी सांगितलंय सत्तर टक्के पडले तर सोन्याची चैन, ऐंशी टक्के पडले तर मोबाईल आणि नव्वद टक्के पडले तर मोटरसायकल, म्हणून मी अभ्यास करतोय.
म्हणजे तुला हे सगळं भेटावं म्हणून तो अभ्यास करतोय. अरे भाई, काय यार, शिक्षणाचा बाजार लावलाय का तुम्ही?
म्हणूनच तर, नाही तर मी एक महिना आधीच बसलो असतो.
बरं, तू एवढ्या वेळचा अभ्यास करतोय, मला सांग तुझं किती लर्न झालं?
लय लर्न झालंय माझं. घे तू काय घेतो.
ठीक आहे, विचारतो, थांब, बुक दे. हा, सायन्स लर्न करत होता. ठीक आहे, सांग, what is electromagnet?
अरे भाऊ, मी केव्हाचे चित्रच पाहत होतो मॅग्नेटचे. थांब तुला दाखवतो, थांब पुस्तक दे. कुठं गेलं? हा, हे बाय रे, हे हे मॅग्नेटचे चित्र पाहत होतो हे.
काय माणूस आहे रे तू, दोन तासापासून तू अभ्यास करू राहिला आणि ते काहीच लर्न नाही केलं. तू दोन तास फक्त फोटोच पाहत होता मॅग्नेटचे. अशी काय दोनशे करोड मॅग्नेट आहे का त्याचे एवढं दोन तास लागले तुला पाहिलं?
अरे ठीक आहे, तू मला अर्धा तास दे, मी तुला अर्धा तासात पूर्ण लेसन लर्न करून दाखवतो.
Two thousand years later.
झाले अर्धा तास, ते घेऊ लर्न.
अरे आता बिंदास घे, धर बुक.
आलो. हम्म, चल आता सांग, how is a mariner's compass used?
अरे मी तो लेसन नाही लर्न केलाय, तू फर्स्ट लेसन घे.
हे पाच लेसन घेतो. चल आता हा सांगा, what are differences between plants and animals?
तू आता एक काम कर, तू फिल इन the blanks घे, ते पूर्ण पाठ आहे माझे.
ठीक आहे, चल फिल the blanks घेतो. The process by which plants make their own food is called dash dash.
अरे तू एक काम कर, तू बुकच ठेवून दे, काहीच लर्न नको करू, माझं काहीच लर्न नाही.
काहीच लर्न नाही म्हणजे? अरे मग काय तू काय अर्धा तासापासून काय नाच गाणं करू राहिले का इथं? म्हणे माझं लर्न नाही.
तुला कसं काय माहिती, तू काय योगी बेगी आहे का काय?
अरे मी फक्त आदित्य आदित्य नाथ नाही तुम्हाला योगी बोल राहिला. म्हणजे तू एवढंच खरंच नाच गाणं करत होता?
खरंच मी नाचतच होतो.
हा का? कोणत्या गाण्यावर सांग ना जरासं.
हा थांब दाखवतो.
तुझ्या चिकण्या.
मन चोरून पाहतय ग तुझ्या चिकण्या रुपड्याला, मन चोरून पाहतय ग.
आ.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापुक.